हे बघा मंडळी, मी शेतातनं सरळ इकडे रस्त्यानं आली आहे. मी म्हटलं चला रस्त्याच्या काठानं कुठला वेल वगैरे मिळतो का बघायला आली. आणि ह्या बघा छोटासा असा झरणा आहे आणि झरण्यात एवढी अप्रतिम अशी मूर्ती मला मिळाली आहे झाडातून. आणि जर तुम्हाला दिसत असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. बघा या झाडात साक्षात गणेश मूर्ती तयार झाली आहे. बघा किती सुंदर अशी आहे, मुकुट पण आहे, डोळे पण आहे, सोंड पण आहे आणि त्यावर टिक्का पण लागला आहे. आणि ही नॅचरल आहे. तुम्ही बाकीच्या याला तर तुम्ही करताच करता, लाईक शेअर सबस्क्राईब करता, आणि ह्या ओरिजिनलला तुम्ही एकदा करून बघा. गणपती बाप्पा तुम्हाला दरवर्षी पावेल आणि तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. बघा किती सुंदर असे गणेशजी आहे. बघा झाडात लागले आहेत, त्यांचे पाय पण व्यवस्थित दिसतात. बघा खूप सुंदर अशी आहे, हात पण आहे. बघा.